आज मी वृक्षावर कविता तुमच्या पुढे सादर करणार आहे. कारण तुकोबानं सांगितलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. मी ज्या घरी राहतो त्या घरी मी 25-30 झाडं लावलीत आणि ते लावून मोठे केले पाणी घालून. पण सरकारच्या योजना आहे त्या झाडे लावा झाडे वाढवा, पण पाणीच नाही, त्याला वाळून जाते. पण मित्रांनो, मी बघा किती झाडं केलीत माझ्या घराच्या अंगणात आहे ते सगळे. तर माझ्या कवितेचं नाव आहे जीवन. झाडे लावा बांधावर, झाडे लावा अंगणात. झाडे लावा बांधावर, झाडे लावा अंगणात, जेणे टळेल दुष्काळ, करू दुखावर मात. हीच आपुली समस्या, हेच दुखाचे कारण. हीच आपुली समस्या, हेच दुखाचे कारण. शिवारात अडवू पाणी, करू पुनर्भरण. शिवारात अडवू पाणी, करू पुनर्भरण. पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी तळात मुरवा. पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी तळात मुरवा. हेच आपुलं वैभव, जेणे मिळेल गारवा. हेच आपुलं वैभव, जेणे मिळेल गारवा. एकमेका सांगू आता, हीच गरज काळाची. एकमेका सांगू आता, हीच गरज काळाची. वृक्षारोपण हेच कार्य, गोड टोपली फळाची. वृक्षारोपण हेच कार्य, गोड टोपली फळाची. झाडे लावा झाडे जगवा, झाडे लावा झाडे जगवा, याचं थोडं ठेवा भान. झाडे लावा झाडे जगवा, याचं थोडं ठेवा भान. कार्य मोलाचं हे सारं, हिची आपुली हीच समृद्ध जीवन. कार्य मोलाचं हे सारं, हेच समृद्ध जीवन.